नमस्कार मित्रांनो, शॉर्टमध्ये तुम्हाला जर मी व्हिडिओ बनवून सांगणार आहे, कारण कमेंटमध्ये आला त्या मागच्या व्हिडिओमध्ये की तुमची कपाशी कशी, आणि सोबतच जे आपण याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार की आम्ही म्हणजे जे काही आपण खत व्यवस्थापन करणार आहे आणि फवारणी व्यवस्थापन, ठीक आहे. शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगतो, व्हिडिओ नक्की कामाचा राहील, शॉर्ट बंद. मित्रांनो इथे बघा आपण जे इथे घेतलं आहे DAP, ठीक आहे, 184600. त्यानंतर जे 82121 किंवा इथे 92424 किंवा इथे 102626. पण तरी माझ्या मतानं असं राहणार, चांगलं राहणार की बघा 82121 किंवा 92424 किंवा अजूनही जे काही ग्रेड आहे ज्यामध्ये सल्फर, मॅग्नेशियम, झिंक आणि बोरॉन हे सोबत येऊन जाणार, ठीक आहे. आता यामध्ये सल्फर जे आहे 2% आहे, मॅग्नेशियम जे आहे 1.2%, झिंक जे आहे 1% आणि बोरॉन 0.2 ते 0.3%पर्यंत. म्हणजे सल्फर जे यामध्ये 40 किलोची बॅग आहे तर तुमच्या इथे जे एक काय म्हणजे 1 किलोपर्यंत तुमचं जे इथं सल्फर येऊन जाणार, मॅग्नेशियम जे काही प्रमाणात येऊन जाणार अर्धा किलोपर्यंत, म्हणजे अशा प्रमाणे. आणि हे जे आहे महाधन एक चांगल्या फॉर्ममध्ये म्हणजे वेगळ्याच फॉर्ममध्ये जे एक खत जे आहे बनवलेलं आहे चांगला, नक्कीच याचे रिझल्ट खूप चांगले आहे, नक्कीच जे तुम्ही वापरा. आणि सोबत जे आपण DAP घेता, ठीक आहे, त्यामुळे जे आहे चांगला गर्द हिरवा आणि यावेळेस ज्या बोंडाची संख्या वाढवण्यासाठी किंवा बोंड चांगले भरण्यासाठी आणि कपाशीचा लाल्या वगैरे गायब होण्यासाठी इथं तुम्ही DAP घेऊ शकता. मी आपण हे जे आहे हे मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. त्यानंतर इथं आपण फवारणीमध्ये घेतला, आपण तुम्ही ॲसिबेट घेऊ शकता किंवा इमॅमॅटिक घेऊ शकता. इमॅमॅटिक जे आहे चांगल्या प्रकारे थ्रिप्सवर सुद्धा काम करणार, कारण यावेळेस ज्या थ्रिप्सचा अटॅक चांगल्या प्रमाणात असतो, जास्त प्रमाणात असतो, ठीक आहे. त्यानंतर आपण इथे सल्फर घेतला आहे ॲज अ बुरशीनाशक आणि जे काही लाल पिवळी पडलेली आहे जास्त पाण्यामुळे, पाऊस खूप जास्त आलेला आहे, त्यामुळे जे आहे हे चांगलं यावर जे आहे काम करणार, ठीक आहे. सल्फर 80% WDG याचं 30 प्रमाण 30 ग्रॅम तुम्हाला घ्यायचं आणि याचं घ्यायचं तुम्हाला 10 ते 15 ग्रॅम, ठीक आहे, इमॅमॅक्टिनचं, आणि ॲसिबेट असणार तर 30 ग्रॅम. त्यानंतर फिप्रोनिल आपण घेतला, ज्या फिप्रोनिल जे आहे पांढरी माशी वगैरे थ्रिप्स वगैरे ज्या पूर्ण प्रकारे जे आहे हे खतम करणार. त्यानंतर आपण सोबत आम्ही इमिडा क्लोरोबिट 17.8% जे आहे आपण 10 ते 15 ml तुम्ही इथे घेऊ शकतात. अशा प्रकारची आपण इथे फवारणी घेतलेली आहे. इमिडाच्या जागी तुम्ही थायमिथाझॉनसुद्धा घेऊ शकता किंवा थ्रिप्ससाठी तुम्ही कोणती दुसरी फवारणी तुम्ही वापरू शकता. आपण जे आहे अमृत पॅटर्न करतो त्यामुळे जे आहे हे फवारणी आपण घेतो, बरोबर आहे. तुम्ही बाकी कोणतेही डायफेन्थिरॉन किंवा कोणतेही तुम्ही घटक जे काही मारता तुम्ही ते घेऊ शकता. मित्रांनो कपाशी जे तुमच्यासमोर आहे, ठीक आहे, यावर्षी जे आहे नक्कीच आपली कपाशी मागच्या वर्षीच्या लेवलची बिलकुलच नाही आहे, ठीक आहे. म्हणजे अगदी अगदी 50%मध्ये जे आपण 50% आपण नक्कीच मागं आहे. यावेळेस जे आहे मागच्या वर्षी खूप चांगली कंडिशन होती. जर माझ्या व्हिडिओ मोबाईलमध्ये जर मागच्या वर्षीची व्हिडिओ असेल तर नक्की मी आता स्क्रीनवर टाकणार की नक्की आजच्या दिवशी जे आहे म्हणजे आज तारीख आहे बघा 30 ऑगस्ट, 30 ऑगस्ट मागच्या वर्षी 30 ऑगस्टला जर कशी कपाशी होती मी नक्की स्क्रीनवर तुम्ही बघू शकता, ठीक आहे. तर बघा याच्यामागे कारणे बरेचसे, आपण अंतर मागच्या वर्षी सारखं टाकलं नाही, कारण आपण ट्रॅक्टर आपल्याकडे आहे, बैलजोडी वगैरे आहे नाही आणि बाकीच्या गावातसुद्धा ज्या म्हणजे आपल्या गावातसुद्धा ज्या बैलजोडीचा अभाव खूप जास्त आहे, वेळेवर ज्या डवरणी होत नाही, त्यामुळे आपण ट्रॅक्टरच्या हिशोबाने डवरणी झाली पाहिजे म्हणून जे आपण हे केलेलं आहे. ठीक आहे, बाकी तुम्हाला असं म्हणजे कशा शेतकरी आता मला समजणार की भाऊ अमृत पॅटर्न तुम्हाला ॲव्हरेज बसणार नाही, म्हणजे अमृत पॅटर्नच्या अंतराने तुम्हाला जे ॲव्हरेज वगैरे बसला नाही किंवा बाकीच्या गोष्टी, असं काही नाही मित्रांनो. अमृत पॅटर्न खूप चांगलं जे आहे ही पद्धत आहे आणि अंतरसुद्धा खूप चांगलं पद्धत आहे आणि त्या अंतराचे सुद्धा जे खूप जास्त अधिक जे असे फायदे आहे, पण काही कारणामुळे जे आपण हे टाकलं आहे. ठीक आहे, आता हा सव्वा जो 4 फुटाचा आहे. ठीक आहे, आपल्याला याचा 5 फुटाचा सवा करायचा होता, पण ज्यानं हे पाडले सरे त्याने जे मित्रांनो गलत पाडले. ठीक आहे, त्याने थोडंसं गलत केलं आपल्यासोबत, 4 फुटाचेच पाडले. असो काही विषय नाही, तरी आपण या कपाशीला चांगलं मेंटेन करण्याचा जो आपण प्रयत्न करणार आहे थोडंसं आहे ना, नक्कीच या कपाशीसुद्धा चांगल्या प्रकारे आपण मेंटेन करणार आहे. ठीक आहे, आता काही विषय नाही, जरी अंतर आपलं चुकलं पण आपण पूर्ण नियोजन जे खत व्यवस्थापन किंवा फवारणी व्यवस्थापन हे आपण अमृत पॅटर्नने करणार आहे. पण माझं एवढं म्हणणं आहे की हे जे आता अंतर असं जर झालं, आपलं अंतर जर कमी असलं तर आपण प्रॉपर अमृत पॅटर्नने खत व्यवस्थापन करू शकत नाही, कारण त्या हिशोबाने जर आपण याला खत व्यवस्थापन केलं तर पूर्ण प्रकारे अंतर हे झाकून जाणार. म्हणून यावर्षी जास्त लक्ष आपलं या कपाशीवर आलं नाही. ठीक आहे, सॉरी कोणाला खराब वाटणार, आपण व्हिडिओसुद्धा जे यावर्षी रेग्युलर आले नाही आपले फवारणीचे सुद्धा किंवा खत व्यवस्थापनाचे किंवा अंतर जे अमृत पॅटर्न केलं नाही, पण नक्कीच अमृत पॅटर्नबद्दल काहीच आपण दोष देणार नाही. खूप चांगलं जे हे पॅटर्न आहे, कारण मी पूर्ण शेती अमृत पॅटर्नच करत आहे. ठीक आहे, काही आपलं कसं आहे यावर्षी लक्ष यासाठी कमी आहे आपलं कपाशीवर, यावर कपाशीवर लक्ष का कमी आहे, कारण हळद जास्त आपल्याकडे थोडीशी एकरभर क्षेत्र आपलं हळदीचं वाढलं आहे, त्यानंतर मिरची वगैरे आणि किंवा बाकीच्या गोष्टी, त्यामुळे जे आहे थोडंसं लक्ष यावर कमी राहिलं. पण तरीही आपण याला नक्कीच आता या खतानं हे जेव्हा खत आपण देणार तर नक्कीच याचे रिझल्ट खूप चांगले आपल्याला येणार आहे. आणि फवारणीसुद्धा जे यावर मागचे 1 महिना झाला यावर फवारणी झालेली नाही. ठीक आहे, थोडंसं नियोजन आपलं चुकलं आहे, पण काहीही याने नुकसान होणार नाही, कारण आपलं अंतर कमी आहे आणि जास्त अंतर दाबूनही आपल्याला जे आहे काही जास्त आपलं फायदा होणार नाही, कारण अंतर कमी आहे. ठीक आहे, त्यामुळे जे आपल्याला खत व्यवस्थापनसुद्धा कमी करावं लागेल आणि दाटण होणार नाही हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. मित्रांनो अजून काही वाटत असेल नक्कीच कमेंट करा, व्हिडिओ नक्कीच जे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो भेटूया, धन्यवाद.